So hey guys, welcome back to my YouTube channel.
नंतर दाबा
तर आज आहे आपल्या बाप्पांचा पहिला दिवस, म्हणजे पूजनाचा दिवस. आणि आता वाजलेत आठ आणि आमच्या पूजनाला सुरुवात केली, म्हणजे आता मांडामांडी चालू आहे. तर अण्णा तिकडं पूर्ण मांडामांडी करते आणि मी आता जस्ट रेडी झालो.
नाही, हे हे पण करायचं ना, कधी पत्री आणा तो गोळा करून म्हणून.
तर चला, मी तुम्हाला आजपासून पूर्ण दहा ब्लॉग दाखवणार आहे, दहा दिवसाचे दहा.
जेवढा कोण गोळा करताय सगळ्या?
मग आता केलाय तर हे हे बघ, हे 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 पण लागतं ना.
इकडं पूर्ण अशी मांडामांडी चालली आणि बाप्पांची पूजा अण्णा करणार आहे, म्हणजे बैठकीच्या अनुसार.
दुर्वा घे.
तर चला, कंटिन्यू आपल्यासोबत असेच दहा दिवस मस्त ब्लॉग बघा आणि आमची दहा दिवसाचं शेड्यूल बघा पूर्ण, कसं काय करतो काय पूर्ण ते.
तुला एकवीस दुर्वा पाहिजे का?
एक दुर्वा दुर्वा एक
तर चला कनेक्ट राहा.
थांब, मी मागतो.
पहिले एक दोन दुर्वा घे आपल्या हे दूध आणि पाण्यासाठी. दोन दोन दुर्वा वेगवेगळे कर पाव. दोन दोन दुर्वा घे इकडे. दोन दुर्वा इथे ठेव. पुढचे टोक कट कर, म्हणजे पाणी पुढे पुढचे कट कर.
ठीक आहे.
हां, ते कट कर, लांब आहे ते कट कर, म्हणजे पाण्यात बुडवायला म्हणजे होईल ते करते. आणि तिकडे दोन ठेव, इथे दोन ठेव. यातल्या यालाच वापरायचं, ते त्यालाच वापरायचं. आणि या वेळेला पाणी पे,
डाव्या हाताने घेऊन
डाव्या हाताने घेऊन उजव्या हातावर घेऊन प्यायचं पाणी.
तीन वेळा.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. डबल तीन वेळा. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम विष्णुवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः. वर्तमाने विश्वावसु विश्वावसु नाम संवत्सरे भाद्रपदमासे शुक्ल पक्षे. प्रत्येक शिंपड. अपवित्रा पवित्रो वा सर्वावस्था गतोपि वा यस्मृतं पुंडरीकाक्ष सह बाह्यभ्यंतरं सूची सर्वसूची या हा शुद्धतेचा मंत्र म्हणावा. ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. आता हे कलश पूजा झाला. कलश या आतमध्ये काय टाकले तांदूळ वगैरे?
हा, टाकले टाकले
हा, पैसे टाकले?
तांदूळ टाकले ना आतमध्ये आणि.
पैसे नाणं टाकले का? कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रा समाश्रित मुळे तत्र स्थितो स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षो तु सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा ऋग्दो त यजुर्वेद सामवेदो हि अर्थवर्णा अग्रे गणानां त्वा गणपति हवामहे कविं कवीनाम् उपमश्रवस्तनं ज्येष्ठराजं ब्राह्मणं पाद्यं समर्पयामि. फुल घे, फुलाने पाणी घाल, पाणी एका चिंबर तिथे फुल पण ठेवून त्याचे. श्री महागणपते नमः. पाद्यं समर्पयामि. हा, खोलीत घे, खोलीत घे आणि नारळ पण चिंबर. श्री महागणपते नमः. आद्यं समर्पयामि. डबल पाणी एक चार असेल.
कंठी घातली हो, कंठी.
कंटी घालायला लागेल का?
ए अगोदर कंठी घाल.
चल वर चल, वर चल, वर चल, वर चल.
वरती बस का एवढी?
हा.
तो तो कसं राहू दे. उडव उडव उडव, तशी उडव ना. हा, तशी उडव. पाठीमागं काय, पाठीमागं काय नाही होत. हा.
मग काय नाही बांधला.
नाही, बरोबर आहे, नाही तर ती खाली.
खुर्चीवर चढ ना, तसा हिसका नको देऊ.
हम्म.
हां.
थांब थांब थांब.
खुर्चीवर चढलास तर.
हां, असं राहू दे, मी खुर्ची.
त्या बरोबर उभा राहा बरोबर ना. वरमाला सुगा सुगंधडय नाना पुष्पं समन्वितं पूजनार्थं साधितं देव प्रीत्यर्थं प्रतिकृतं श्री महागणपतं पुष्पमालां समर्पयामि. आता पाथरी वाजत सेना काट.
डायरेक्ट ठेवू का?
श्री महागणपती नमः. नानाविधिं पत्रामि समर्पय करता दुःखहर्ता
करता दुःखहर्ता वार्ता विनाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित कुशगौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुमझुमती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर प्रेम रंगणा, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा ही शरणा, संकष्टी पावावे निर्वाणे वर्षावे शुभ वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. क्षमे आलिंगन आनंद पूजन भावे वारी मये नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आश्रितं केशवम् ॐ नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं भजे श्रीधरं माधवं.
तर काही आत्ताच मस्त पूजा वगैरे झाली आणि आपल्या बाप्पाचा आत्ताचा रूप बघा पूजा झाल्यानंतर. तर गाईज मस्त इकडं बाप्पांसाठी मोदक केलेले आहेत आणि इकडं नैवेद्य आहे. बेरडा भेंड्याची भाजी, कोशिंबीर, वरण भात, दही भात आणि आलूवडी पापड. आता मी पण जेवून घेतो आणि जर मी कुठे गेलो आज दीड दिवसांच्या बाप्पांसाठी दर्शनाचं ते ब्लॉग मी तिथून कंटिन्यू करीन, तर तुम्ही पण कंटिन्यू करा. तर गाईज आत्ता आम्ही पोचलेलो आहोत बेलवलीला. मी डायरेक्ट घरून इकडेच आलो, आता महेश काकांकडे आलेलो आहे. बाबू ये इकडं. बाबू लाजतं का तू? हे बघ चॉकलेट पाहिजे ना? चॉकलेट इथे घ्यायला मग इथं बस बस त्यावर देईन. Thank you बोल, जोराम बोल, जोराम बोल, thank you.
जा जा बघू पण
काही तिथे काकींनी गुलाबजाम आणले, तुम्ही बनवलेत का डायरेक्ट?
सगळं जा जेवून. मी केले आणि आयशानी.
अच्छा मग ठीक आहे, मला वाटलं विकत आणले.
बाबा मदत केली. कर सगळा आजचा पण
इकडे आई आहे, काही सगळा दीदीने हेल्प केले.
मग काय आयशानं ना पोर सचिनच्या दोन पोरी या काय चांगला डोंगा या
काही आमचे काका बिनकामाचे आहेत, फक्त जिम मध्येच पावर दाखवतात.
आलता काय बरोबर.
तर काही आता आलेलो होतो आम्ही बंड्या काकांकडे बेलवलीला.
जेजुरीची थीम ठेवले त्यांनी, मस्त वाटते बघा तुम्ही पण डेकोरेशन. तुम्हाला पण जर आयडिया पाहिजे असेल तर. माकडा बघा ही, ठाकरा ठाकरा कधी आली? <laughs> पकडली कंप्लेंट. नाही, ते आज टिंगल नाही, गणपती आहे ना. हा पप्पा येतात इकडे, भाऊ आहेत इकडे, आई आहे. तर गाईज मी बेलवलीवरून गेलो दादाकडे उरणला आणि दादाकडे मी ब्लॉग कंटिन्यू करायचं विसरलेलं म्हणून हे फोटो आणि काही व्हिडिओ टाकलेत. हा दादाचा बाप्पा आहे. आणि नंतर तिथून गेलो चैतन्यकडे. चैतन्याचा बाप्पा आणि डेकोरेशन तर जाम म्हणजे जामच भारी होतं, तुम्हाला पण आवडलं असेलच. मी लास्टला व्हिडिओ टाकली आहे त्याच्या डेकोरेशनची. तर ब्लॉग आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.